पश्चिम महाराष्ट्रातील लोकसभा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. दरम्यान काँग्रेसचे माजी राष्ट्रीय सचिव बाजीराव खराडे यांनी बंडखोरी करत आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, पक्षात गेली सत्तावीस वर्ष काम केलं, हे काम निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे केलं, तरीही लोकसभा उमेदवारी देताना आमच्या नावाचा विचार केला नाही याची खंत वाटते, म्हणून मी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
काँग्रेस पक्षामध्ये गेली अठ्ठावीस वर्षे मी काम करतो आहे आणि पक्षामध्ये वेगवेगळ्या आमच्या युवक काँग्रेसपासून वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत त्यामध्ये सुद्धा अनेक राज्यांमध्ये आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचा मी राष्ट्रीय सचिव म्हणून पण काम केलं. आणि गेली वर्ष दीड वर्ष मी लोकसभा निवडणुकीची तयारी करतो आहे. ह्या मतदारसंघामधील प्रत्येक गाव असेल किंवा शहरामधील प्रत्येक प्रभाग असेल त्या प्रत्येक ठिकाणी संपर्क करून मी काम करायचा प्रयत्न केला आणि हे सगळं करून ह्याच्याबरोबर मी सहकार क्षेत्रामध्ये जे काम केलं किंवा पंचायत राज क्षेत्रामध्ये काम केलं आणि इतर ज्या आमच्या कोल्हापूरच्या प्रश्नांबद्दलसुद्धा रस्त्यावरची आम्ही जी लढाई लढलो हे सगळं काम असताना आणि पक्षामध्ये गेली वर्षभर कुणीही उमेदवारी मी सोडून मागत नव्हतं जाहीररित्या आणि ह्या सगळ्या बाजू असताना उमेदवारी देताना तिकीट वाटपाच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला कुठेही पक्षानं विचारात घेतलं नाही आणि निश्चितपणे आता असं वाटतं की गेल्या अठ्ठावीस वर्षाची जी आमची जर्नी आहे पक्षामध्ये ह्या आज निश्चितपणे एक फार दुःख होते मला की मी उमेदवारी अर्ज भरतोय,
पक्षाला सोडचिठ्ठी देत आहे.
परंतु <clears throat> जो स्वाभिमान आहे कार्यकर्त्याचा, कारण कार्यकर्ता एक विचारधारा घेऊन काम करतो, त्यानं केलेलं काम, त्यानं केलेलं पक्षासाठीचं योगदान असं जर प्रत्येक कार्यकर्त्याबद्दल असं दुर्लक्षलं जाणार असलं, कारण सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता आपलं सर्वस्व पणाला लावून काम करत असतो आणि हे सगळं होत असताना जर अशी त्याच्यावर वेळ येत असेल तर हे फार दुर्दैवी आहे. आणि म्हणून ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा एक स्वाभिमान आज जो दुखावतो ह्या बा ह्या माध्यमातून त्याचा आवाज बनून आज मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे.